बघा, पोलीस भरतीची जी केचे आलेले क्वेश्चन आहे. बघा, महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती? तर किती आहे? सहा. महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग सहा. महाराष्ट्रातील पश्चिम वाहिनी नदी तापी. कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील रिकामी जागा या ठिकाणी झाला. कुठं झाला? महाबळेश्वरला. आलापल्ली येथील वनवैभव कशासाठी प्रसिद्ध आहे? सागवान. भारतातील रिकामी जागा या राज्यात सर्वात जास्त रबराचे उत्पादन होते. कुठं होते? केरळमध्ये. भात संशोधन केंद्र रिकामी जागा येथे आहे. कुठं आहे? कर्जतला. जल्लीकट्टू हा सण कोणत्या राज्यात साजरा करतात? जल्लीकट्टू कोणत्या राज्यात साजरा करतात? तामिळनाडूमध्ये. पानिपत हे ठिकाण पानिपत हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? हरियाणा. शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ कुठं आहे? जुन्नरला. आणि समाधीस्थळ कुठं आहे? रायगडला. लक्षात ठेवजा, इथं फक्त जन्मस्थळ विचारलं जुन्नर, पण समाधीस्थळ विचारलं तर रायगड. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? कोणी लोकप्रिय केले? मदन मोहन मालवीय. लोकप्रिय हा शब्द आहे, लक्षात ठेवजा. दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिला? कोणी लिहिला? कार्ल मार्क्स यांनी लिहिला. सुभाषचंद्र बोस यांना कोणत्या पक्षाची यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली. आणि केव्हा? बावीस जून एकोणीसशे एकोणचाळीस रोजी. सन एकोणीसशे अडोतीस मध्ये रिकामी जागा यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ यांनी. स्वराज्य पक्षाचे ध्येय कोणते होते? ब्रिटिश साम्राज्यांतर्गत स्वराज्य. महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी कुठे आहे? पितळखोरा. रिकामी जागा हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होय. कोण आहे? सिमुक. सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होय. किंवा सिमुक हा कोणत्या घराण्याचा संस्थापक होय असा सुद्धा प्रश्न येऊ शकते. तर मग सातवाहन त्याचं उत्तर लक्षात ठेवजा. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश जनरल गव्हर्नर कोण? Lord William Bentinck. महाराष्ट्रातील पंचायत राज्याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली गेली? तर कुठली? महाराष्ट्रातील पंचायत राज्याचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली गेली? तर वसंतराव नाईक ही कमिटी नेमली गेली. ग्रामपंचायत ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? पंचायत समिती. जिल्हा परिषदेच्या समित्यांपैकी रिकामी जागा समिती सर्वात महत्त्वाची आहे, स्थायी समिती. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? जिल्हा परिषद चा अध्यक्ष. ग्राम पातळीवर कायदा व सुव्यवस्था राबविणे कामी पोलीस पाटलास कोण मदत करते? कोतवाल.
खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद कोण ठेवते? ग्रामसेवक. पहिल्या केंद्रीय महिला कॅबिनेट मंत्री कोण होत्या? राजकुमारी अमृता कौर. इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? इंटरपोल हे आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना आहे. भारतीय राज्यघटनेचे कलम एक्कावन्न अ कशा संबंधी आहे? मूलभूत कर्तव्य. राष्ट्रपती हे राजीनामा कोणाकडे देतात? उपराष्ट्रपती यांच्याकडे. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरतं पद सांभाळते? मुख्य न्यायाधीश. राज्यपालाचं पद रिकामं जर झालं तर तात्पुरतं कोण पद सांभाळते मग? मुख्य न्यायाधीश. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदात जीवन व व्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीबद्दल नमूद केले आहे? अनुच्छेद एकवीस. नंतर बघा, युरिया या खतामध्ये नत्राचे प्रमाण किती टक्के असते? किती टक्के असते? सेहेचाळीस टक्के, फोर्टी सिक्स. खाण्याचा सोडा म्हणजे काय? बघा, खाण्याचा सोड्याला आपण सोडियम बायकार्बोनेट असं म्हणतो. बायकार्बोनेट याचं सूत्र आहे N H C O three. आणि धुण्याचा सोडाला सोडियम कार्बोनेट म्हणतो, याचं सूत्र आहे N A C O three, याचं रेणूसूत्र. ऑर्निथोलॉजी हे शास्त्र कशाशी संबंधित आहे? तर कशाशी संबंधित आहे? पक्षी अभ्यासाशी. रिकामी जागाला रसायनांचा राजा असे म्हणतात. कशाला म्हणतात? सल्फ्युरिक ऍसिडला. एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते असतात? ब्युटेन व आयसोब्युटेन. ब्युटेन व आयसोब्युटेन. हवेचा दाब मोजण्यासाठी हे उपकरण वापरतात. कोणतं? बॅरोमीटर. उंचीतील फरक मो-, कोणत्या उपकरणाने मोजतात? अल्टीमीटर. तो नेहमीच लवकर येत असतो, काळ ओळखा. रीती वर्तमान काळ. चिमणी घरटे बांधत होती कोणत्या काळाचे उदाहरण आहे? अपूर्ण भूतकाळ. लहानपणी मी व्यायाम करीत असे या वाक्यात कोणता काळ आहे? रीती भूतकाळ. राम आंबा खातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्तरी. माधवीने सफरचंद खाल्ले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मणी. तिने गाणे म्हटले या वाक्याचा प्रयोग ओळखा. कर्मणी. कर्तरी प्रयोगात कर्ता नेहमी रिकामी जागा असतो. कुठं असतो? प्रथमांत. आईने श्यामला मारले या वाक्यातील प्रयोग ओळखा. भावी प्रयोग. वाघाकडून बैल मारला गेला हे वाक्य कोणत्या प्रयोगात मोडते? कर्म कर्तरी प्रयोग. बघा, हे क्वेश्चन आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट आहे. ज्यावेळेस आपण डिटेल घेऊ त्यावेळेस हे सर्व आपण समजून सांगू की बा रीती वर्तमान काळ, कर्तरी कसा, कर्मणी कसा, मग प्रथमांत कसा, भावे कसा.